शेतकरी मित्रांनो, इथं आपण हळदीसाठी बेड पाडलेले आहेत आणि हळदीसाठी बेड पाडल्यानंतर आपण त्याच्यावर आपण इथं बघू शकता सिंगल सुपर फॉस्फेट पावडर स्व स्वरूपात एकरी सहा पोते <coughs> फेकलेली आहेत आणि बेड आहे साडेचार फुटाची. आणि बेड पाडल्यानंतर अशा प्रकारे जो भाग असतो त्याला अशी एक खोल दरी पडल्यासारखी आपल्याला वाटते, तर त्यासाठी त्याला सपाट करावं लागते अशा प्रकारे. तर इथं वरचा जो भाग आहे हा इथं अरुंद असल्यामुळं आपल्याला इथं हा सपाट करावा लागते. सपाट म्हणजे वरचा माथा साधारणतः दोन फूट तरी रुंद असला पाहिजे, जेणेकरून त्याच्यावर दोन लाईनमध्ये अंतर एक फूट ठेवून आपण तिथं काकऱ्या पाडायच्या असतात आणि त्याच्यावर नंतर आपल्याला चांगल्या प्रकारे लागवड करायची असते. तर असा हा सपाट भाग आपल्याला करायचा असतो. आणि जास्त उंच बेडसुद्धा कामी नसतात, कारण उंच बेड खाली डगरतात. कारण आता इथं बघा उंच बेड झालेले आहेत आणि हे खाली डगरतात. डगरल्यानंतर आपले हळदीचे कंद आहे ते माती डगरल्यामुळे उघडे पडतात आणि त्याला कोंब फुटतात, ते हिरवे होतात, हिरवा भाग पडते, वजनी येत नाहीत. अशा प्रकारे आपल्याला इथं जाणवते. त्यासाठी अशा प्रकारे सपाटीकरण करणं महत्त्वाचं आहे. तर आपण इथं हळदीचे बेड पाडल्यानंतर खताची मात्रा यावर शिंपडली आहे आणि त्याच्यानंतर आपण इथं अशा प्रकारे बेडला सपाट करणे चालू आहे, म्हणजे रुंदीकरण. एक तर बेडची उंची जी आहे ही आपल्याला कमी होईल, कारण आता ही उंची एक फुटाची आहे तर ही अर्ध्या फुटावर येईल. आणि दुसरी गोष्ट, वरचा माथा जो आहे हा फक्त दीड फुटाचा किंवा सव्वा फुटाचा आहे, तो आपल्याला दोन ते सव्वा दोन फुटाचा तयार होईल. त्याच्यामुळं वर काकऱ्या चांगल्या प्रकारे आणि एक फुटाच्या पडतील आणि चांगल्या प्रकारे आपल्याला अंतर वर येईल. त्याच्यामुळं आपल्याला शेंगा परिपूर्ण बुजल्या जातील, कंद भरपूर भरण्यासाठी जागा मोकळी राहील. आणि उलटा वखर टाकून आपण त्याला सपाटीकरण करणे बैलावर चालू आहे. तर अशा प्रकारे नियोजन प्रत्येक हळद बेडवाल्यांनी किंवा अद्रक आले किंवा सोयाबीनचं जरी बेड पाडायची असली तरी अशा प्रकारे उलटा वखर टाकून सपाटीकरण खत वगैरे टाकून करावे लागेल. तर हे नियोजन अशा प्रकारे आपण करू शकता.